लावा यारवड्या वाड्यावर चला.
अयो बघत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता सध्या आम्ही आलेलो आहे बारामतीला पांडुरंग मामाकडं आणि इकडं आहे पूजा मामी आणि आम्ही खूप रील वगैरे बनवल्या. तर मामी धुते धुणं आणि हे बघा कशी करते. पिहू इकडं इकडं बघ, इकडं बघ, तिचे कपडे कसे धुते. तर आता पांडुरंग मामा आहेत जेवण करतात आणि दादा बी बसलाय बरं. आणि आता आम्ही जाणार आहे घरी सोमनाथ मामाकडं आणि सप्ताह बी बघा ब्लॉग. चला जाऊया. मामा झाले रेडी. मामा कसला व्हिडिओ काढायचा आहे जरा की? हा थोडं वर फिरवा तिकडं.
पिवड्या कशी बघती पप्पाला. होय पिवड्या.
पिहू काय आलं?
बघतो बाबू.
हम्म. बाई बाई वाड्यावर चला.
मामी मामा काय म्हणतात? चला म्हणतात.
असं जाणार आहे आम्ही आता अं, पुण्याला.
हा
दोन तीन दिवसांनी असं असं हिंडणार आहे पुण्यात मी.
हा फिरायला जाणार आहे का? पिहू पप्पा बघ तुला सोडून जाणार आहे तर. कशी बघते ती?
हॅलो डिंगू पाटील.
चल चल.
ती त्या पूजा मामीकडे हरवण परत ती. तू कुठे चालली? कुठे चालली तू? नको लावू. चल द्या तुमचा ब्लॉग मी घेते.
मोबाईल.
इकडं पूजा मामी येतात. चला हो चला.
हम्म इकडे.
अरे हा हा
ऍक्शन.
बाई वा
आज नका.
वाड्यावर चला म्हणलं की लगेच तुझा डायलॉग पडला पाहिजे. Ready, come on fast, come on come on come on.
बया बयाच म्हणते.
हा बाया म्हणा आणि पळून जा. अरे पोरीला तोडायचं तिकडं. रेडी? ए नीट करा शूटिंग. हा रेडी? हा हा रेडी.
आडोदर
घाम यायला लागलाय पूजा, व्यवस्थित लवकर प- पटकन कर.
पलीकडे सारखं की तुम्ही दिसताय.
हा हा.
रेडी का? ऍक्शन.
बाई वाड्यावर चला.
बया
अहो चला की बाई वाड्यावर.
माग माग चाललाय. माग खड्डा आहे, खड्डा आहे. कृष्ण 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 तो
कुठे खड्डा?
हो काय छोटा आहे तर किती मोठा आहे.
तर बघा आता आमची चार्जिंग संपली बघा. आम्ही आम्ही आहे पांडुरंग मामाच्या घरी आणि इकडे बघा कृष्ण, आम्ही आम्ही दोघं आलो इकडे फिरायला. का तर काही करमना, दादा बसलाय शंभून ती तिघ जणांचं काहीतरी चाललंय. आणि इकडं हाला काही करमना म्हणून आम्ही आलो इकडं. लोक इकडे सगळी तिकडं. आणि आता जायचंय सोमनाथ मामाकडं आणि सोमनाथ मामाकडं बी जायचंय, रील वगैरे बनवायच्या आहेत, खूप एन्जॉय बी करायचंय. तर चला जाऊया. चला आम्ही काय तिचं नाव आहे रियावासोबत रील बनवून आलोय आणि आता आलोय पूजा मामीकडं.
रेवा.
आणि आमच्या एक पडला होता आता तरी
हो का हो का, मी बॅटरी कमी संपला.
पूजा मामीचा आणि त्याचा आयफोन घेऊन. आणि आता जाणार आहे मी सोमनाथ मामाकडं. आणि इथून आम्हाला जायचं आता वाजल्या साडेसात का काहीतरी वाजले तर इथून पाटस का तर मम्मीची अॅनिव्हर्सरी. इकडं आलं शंभू. चला.
मम्मीची हाय एक लेकर.
माझ्यातर्फे सगळ्यांना हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा हा काय
मी काय येऊ शकत नाही.
ओ युट्यूब फॅमिलीला नाही, युट्यूब फॅमिलीची अॅनिव्हर्सरी नाही.
हा, मम्मी मदर पप्पाला अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा.
ही काय ह्याची अॅनिव्हर्सरी इथं झालेली.
त्यांच्या मम्मी पप्पाच्या
हे काय दाखवा,
माझी नाही जाय.
हा, नाही, ही काय ही अॅनिव्हर्सरी आहे ना,
हे
ही एक दाखवा,
ही अॅनिव्हर्सरी
पायाला बी लागले.
हाय सगळे
मोठी अॅनिव्हर्सरी इथे.
चला जाऊया सोमनाथ मामा.
आलो असतो मी.